नमस्कार शेतकरी बांधवांनो, पेरू लागवड करत असताना आंतरपीक घ्यावं की नाही घ्यावं हे बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये गैरसमज किंवा कन्फ्युजन असतं, भ्रम असतो. तर त्याच्यावर हा व्हिडिओ असणार आहे. आपण आलेलो आहे जे आपल्या अंडरमध्ये आलेली बाग आहे, गावातपासून एक 8-10 किलोमीटरवर आहे. तैवान पिंक ही व्हरायटी, 8 बाय 5 अंतर आहे, 8 फूट दोन लाईनींमधलं अंतर आणि झाडामधलं अंतर 5 फूट. तर ही जवळजवळ 4-4.5 महिन्याची बाग आहे. एक एंडिंग जुलै ऑगस्ट स्टार्टिंगला ही लावलेली बाग आहे. तुम्ही बघू शकता हे कांदे आहेत. बाग लावल्यानंतर आता हे 2-2.25 महिन्याचं कांदा झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन असते की पेरू बाग करत असताना आंतरपीक घ्यावं की नाही घ्यावं. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. बरेचसे शेतकरी स्वतःहून अवॉइड करता आंतरपीक घ्यायला, आंतरपीक घेत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या शेतकऱ्याकडं जास्त जास्त म्हणजे किंवा 10, 12, 15, 20 एकर क्षेत्र आहे ते शेतकरी जवळजवळ आंतरपीक घेत नाही. परंतु एखाद्या समजा 2, 4, 5 एकर एखाद्या शेतकऱ्याकडं कमी क्षेत्र आहे, परंतु तरी फळबाग करून आंतरपीकही घ्यायचं आहे तर घ्यावं की नाही घ्यावं हा सगळ्यात मोठा संभ्रम असतो. म्हणून त्याच्यासाठी महत्त्वाचा विषय असा की जेव्हा तुम्ही लागवड करता, लागवडनंतर एंटरक्रॉप आंतरपीक हे तुम्ही घेऊ शकता, पण त्याला बी एक लिमिट आहे. पेरू बागेत आंतरपीक घेताना झाड लावताना तुम्ही जर ट्रेचं झाड लावत असाल तर ते 8 ते 10 इंचापर्यंत झाड येत असतं. त्याची ग्रोथ आता हे तुम्ही बघू शकता, हे 4-4.5 महिन्याचं झाड आहे, जवळजवळ गुडघ्यापर्यंत. तर बाकी झाडं ग्रोथ खूप चांगली आहे आपल्या ट्रीटमेंटमध्ये, कमरेपर्यंत 4च महिन्यात आलेलं आहे. याची आपण शेंडा छाटणीच्या जागेवर छाटणी घेतली, त्यामुळे याची ग्रोथही आता नवीन फुटवेही खूप चांगले आहेत, जवळजवळ 1-1 फुटाचे फुटवे झाले आहेत. जे आंतरपीक घेत असताना जे पेरूच्या झाडापासून खाली किंवा झाडाच्या बरोबरच हाईट होऊ शकते ते आंतरपीक कांदे म्हणा, भुईमुग म्हणा, आता रब्बीमध्ये हरभरा म्हणा, हे तुम्ही घेऊ शकता. बरेचसे शेतकरी विचारता, कमेंट करता की आंतरपीक घेतल्यानं काय अडचण येते. अडचण पाहिजे तशी सहसा येत नाही. जर तुमचं ड्रीप मॅनेजमेंट, खतं नियोजन सगळ्या गोष्टी प्रॉपर असतील तर सहसा जास्त अडचण येत नाही. पण एंटरक्रॉप घेतल्यानंतर काय होतं, थोडाफार सकिंग पेस्टचा किंवा आळीचा किंवा एंटरक्रॉपमुळं थोडाफार विल्टिंगचा, बुरशीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. पण जर प्रॉपर नियोजन राहिलं, योग्य नियोजन राहिलं तर तेही मॅनेज होतं. म्हणून लागवड करत असताना गरजेचंच आहे असंही काही नाही आणि घेऊच नये असाही काही विषय नाही. त्यामुळं जर तुमचं क्षेत्र कमी असेल तर पहिल्या बहारापर्यंत 2 ते 3 पिकं तुम्ही इंटरक्रॉप घेऊ शकता. राहिली गोष्ट फक्त घेताना जे पिकं पेरूच्या झाडांना दाबणार नाही वाढल्यानंतर, त्या हिशोबानं ती पिकं आंतरपीक म्हणून घेतली गेली पाहिजे. बाकी फवारण्या, नियोजन वेळेवर सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहिल्या तर काही अडचण नाही. आता हे तुम्ही बघू शकता, ही आपली जवळजवळ जुलै एंडिंग ऑगस्टला लावलेली बाग. हे आपण 3.5 ते चौथ्या महिन्याला घेतलेली छाटणी. शेंडा छाटणीच्या जागेवर आपल्याला छाटणी घ्यावी लागली होती, ग्रोथ चांगली होती. आता हे फुटवे फुटून हे 3.5 ते 4 महिन्यात फक्त या बागेला जवळजवळ 4 ते 5 फवारण्या, बुरशीनाशक, कीटकनाशक वगैरे आणि 3-4 ड्रिंचिंग झालेलं आहे. शेतकरी बांधवांनो, नेमकं शेतकऱ्याचं चुकतं कुठं? उत्पन्न कमी आणि खर्च खूप जास्त होतो डोंगरा एवढा. त्यामुळं आजकाल भाव आपल्या हातात नाही आहे. मार्केटची परिस्थिती, देशाची, राज्याची परिस्थिती आपण समजू शकतो. म्हणून भाव जो भेटेन तो भेटेन, पण कमीत कमी खर्चात प्रिव्हेंटिव्ह नियोजन करून, माझी प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्हिडिओत मी बोललो आहे, प्रिव्हेंटिव्ह कुठलीही गोष्ट केली गेली पाहिजे. कुठलं तरी फंगस, बुरशी, आडी, विल्टिंग रोग, मर रोग जे काही आहेत ते येतील आणि मग आपण नियोजन करू. त्यापेक्षा ते येऊ नये म्हणून काय काय दिलं गेलं पाहिजे, वातावरणानुसार कधी काय बदल होतो तर त्यामुळं काय अडचणी येतात, काय दिलं गेलं पाहिजे, या गोष्टी सगळ्या आपल्याला बेसिक तरी माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून प्रिव्हेंटिव्ह जर केलं गेलं तर आपला खर्चही खूप कमी होतो. कारण मी मागाशी बोललोय, आता समजा याला जर एक बुरशीचा अटॅक झाला, बुरशीचा अडचण आली खूप जास्त, तिसऱ्या चौथ्या स्टेजला अटॅक गेला, तर त्याला कव्हर करण्यासाठी जर आपल्याला 2 ते 3 फवारण्या लागत असतील 1500-2000 रुपयाच्या, परंतु त्या प्रिव्हेंटिव्ह जर येऊ नये म्हणूनच जर पहिले प्रिकॉशन म्हणून घेतल्या गेल्या ना, तर तुमची 500 ते 400 रुपयात ती फवारणी होऊ शकते. त्यामुळे या गोष्टी सगळ्यात लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. बाकी लागवडपासून तर काढणीपर्यंत, माल काढणीपर्यंत खतं, फवारण्या, निंदणी, तार बांबू, मेहनत, जे काही सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावर आपण एक व्हिडिओ आता 1-2 दिवसात मी बनवणारच आहे. बरेचसे शेतकरी या गोष्टीवरही कन्फ्यूज आहेत की वाढती लागवड आहे म्हणून पेरू लागवड करावी का नाही करावी, त्यासाठी आपण एक व्हिडिओ घेणारच आहोत. कारण तुम्हाला शेतकरी बांधवांना गॅरंटीनं सांगतो, जे शेतकरी आपले व्हिडिओ बघून लावतील प्रॉपर नियोजन करतील ते तोट्यात जाणार नाही आणि जे नाही लावणार ते तर अत्यंत सुखी राहतील. राहिली गोष्ट जे पारंपरिक पिकांची परिस्थिती बघितली आपण, नैसर्गिक संकट म्हणा किंवा बाजारभाव, तर त्या आणि खर्च, उत्पन्नापेक्षा झालेला जास्त खर्च, त्यापेक्षा फळबागेत येणं खूप गरजेचं आहे शेतकऱ्यांना. म्हणून या गोष्टी लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. नवीन असाल चॅनलवर तर मानसी ऍग्रो फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काही अडचण असल्यास, तुमचं लावलं गेलं असेल बाग तर कॉलही करू शकता. शेतकऱ्यांसाठी कायम आपण अवेलेबल आहोत. जर लावणी करायची असेल तरीही कॉल करू शकता. आपण उत्तम क्वालिटीचं रोप स्वस्तात घरपोच करतोय. धन्यवाद.